हे बघा,
जायलाच पाहिजे, खाली जायला शाबास.
इकडे बघ.
येस.
गटारीत बॉल टाकला आणि आणि
एक एक राऊंड, एक राऊंड.
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. अगदी सकाळी सहा वाजता आम्ही निघालेलो आहोत mumbai ला. रात्री ना खूप गडबडीमध्ये ब्लाऊज शिवला, एक अर्जंट ब्लाऊज होता. सिंपल अशी डिझाईन केलेली होती, कलर कॉम्बिनेशन होतं म्हणून अशा पद्धतीने डिझाईन केली, पटकन झटपट होईल अशी. आणि सकाळी लवकर निघालेलो होतो, सहाच्या ट्रेनला निघालेलो, त्यामुळे अगदी दहाच्या आधीच mumbai ला पोहोचलेलो आहोत. आम्ही सध्या आहोत दादरला आणि आता इथून निघालेलो आहोत कांदिवलीला. पूर्ण एवढ्या गर्दीमध्ये आम्ही दोघंच निवांत आहोत असं मला तरी वाटतंय, कारण सगळी गर्दी, गडबड आणि त्याच्यामध्ये आम्ही एका साईडला दोघेच, काहीतरी त्यांचं मोबाईलमध्ये काम चाललंय, त्याच्यामुळे मला तरी वाटतं की आम्ही दोघेच मात्र निवांत आहोत सध्या तरी mumbai मध्ये. अशी मोकळी ट्रेन मिळाली ना खरंच आणि बसायला जागा मिळाली तर ट्रेनचा प्रवास अतिशय उत्तम असं पुणेकरांना नक्की वाटणारच. पुण्यातून गेलेलो होतो, दुपारचा प्रवास होता त्याच्यामुळे ट्रेनमध्ये बिलकुलही गर्दी नाहीये. आम्ही गेलो कांदिवलीला काव्या मॅडमच्या आत्याकडे. काव्या आहे आत्याकडे, तर तिचा तिथून घेणार आणि नंतर लगेचच चार वाजताची ट्रेन आहे, तिथून जाणार पालघरला. पालघरच्या पुढे उमरोळी आहे, उमरोळी गावामध्ये जाणार आहोत. खूप सुंदर नेचर आहे, व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि काव्या मॅडम, अनन्या मॅडम तर त्यांना सांगून ठेवलेलं होतं आणि आता दुपार सकाळी लवकर साडेदहा वाजता गेलो होतो, त्याच्यामुळे तर इझिली दिवस राहिलो दिवसभर आणि चार वाजता निघालो. भरपूर गर्दी होती ट्रेनमध्ये, शेवटला थोडा वेळ बसायला जागा मिळाली, त्यामुळे या बहीण भावांच्या गप्पा टप्पा चाललेल्या आहेत. आणि इतका प्रवास झाला दिवसभर, त्यामुळे काहीच शूटिंग केलं नाही संध्याकाळचं. आणि मग दुसऱ्या दिवशी मस्त सकाळी फ्रेश होऊन निघालेलो आहोत. घराच्या जवळच मंदिर आहे, श्री नाचणदेवी मंदिर तिथे दर्शनासाठी गेलेलो आहोत. खूप सुंदर मंदिर आहे आणि गावातलं नेचर तर तुम्ही पाहू शकताय. आजचा पूर्ण व्हिडिओ आपण शूटिंग ही उभ्या कॅमेऱ्याने शूटिंग केलेली आहे आणि खरंच खूप सुंदर वातावरण होतं गावातलं. पाऊसही पडत होता अधूनमधून, ऊनही होतं. श्री नाचणदेवी ग्रामदेवता देवस्थान उमरोळी या मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहोत. आता मी माझं शूटिंग जास्त करत नाहीये कारण मी काही मंदिरामध्ये आलेलो आहोत, पण घराच्या शेजारीच मंदिर असल्यामुळे मी साडी वगैरे काही नेसलेली नाहीये, त्याच्यामुळे मी माझं शूटिंग नक्कीच करत नाहीये. छान मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि खूप गर्दी असते नेहमी या मंदिरामध्ये. सकाळची लक सकाळी लवकर भरपूर गर्दी असते आणि इतर वेळी तर गर्दी असतेच असते. म्हणजे जसं नवरात्री झाली किंवा काही फंक्शन असतील तर खूप मोठ्या प्रमाणात इथे सेलिब्रेट केले जातात आणि नवसाला पावणारी देवी आहे, त्यामुळे भरपूर गर्दी असते मंदिरामध्ये. आणि आता आम्ही खरं तर उशिरा आलेलो आहोत, त्याच्यामुळे मंदिरचा दरवाजा बंद आहे, पण आपण ओपन करायला सांगणार आहोत मंदिराचा दरवाजा. इथे छान ताईंनी पूजा वगैरे केली, खूप छान वाटलं. मुलं पण आलेली आणि अशा गोष्टी खरं तर मुलांनाही आपण शिकवलंच पाहिजे. छान दर्शन झालं आणि बिलकुलही गर्दी नव्हती मंदिरामध्ये, फक्त आम्हीच होतो, त्याच्यामुळे खूप छान दर्शन झालं. थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो आणि आज आहे रविवार, तर रविवारी पूर्ण दिवस एन्जॉय करून मग सोमवारी आम्ही जाणार आहोत पुण्यामध्ये. पण छान इथे मंदिरामध्ये दर्शन वगैरे झालं की घरी जाऊन जेवू, जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त खाडीवर जाणार आहोत संध्याकाळी. त्याचा एक स्पेशल छान असा व्हिडिओ अपलोड करणार आहे उद्याच, तोही व्हिडिओ नक्की पहा.
मंदिरामध्ये छान असं दर्शन झालं, सगळ्यांनीच दर्शन घेतलं, मोठ्यांनीही लहान मुलांनीही दर्शन घेतलं. खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आल्या. आणि दर्शन झाल्यानंतर सगळ्या एका फॅमिलीचा सेल्फी घेतला आणि मग इथून घरी जाणार, जेवणार आणि मग पुढे खाडीवर जाणार. त्याचा जो व्हिडिओ आहे तो आपण उद्या अपलोड करणार आहोत, तोही व्हिडिओ नक्की पहा. मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण असं आहे. ठिकाण कुठलंही असो, काव्या मॅडमची मस्ती तशीच असते. वेळ किंवा ठिकाण काही मॅटर करत नाही. काव्या मॅडम, अनन्या मॅडम जिथे असतील तिथे मस्ती चालू होते. छान मुलांनी <laughs> थोडंफार एन्जॉय केलं आणि मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. घर अगदीच जवळ आहे आणि दुपारी जेवण वगैरे झालं की सगळेजण मुलांना घेऊन जाऊया खाडीवर.
हे बघा, मुद्दाम गेला, मुद्दाम गेला.
इकडे बघ.
गटारीत बॉल टाकला आणि आणि.
संध्याकाळचं काही असं वातावरण आहे गावातलं, खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, अगदी गावाला आल्यासारखं फील होतं. आणि कारण झाडी आहे भरपूर, मोकळी जागा आहे, बिलकुलही डेव्हलपमेंट नाही आहे इकडे, डेव्हलपमेंट नाही आहे, त्याच्यामुळे खूप समाधानी वाटतं इथे. असं काहीसं संध्याकाळचं वातावरण होतं. आणि पुढचा व्हिडिओ नक्की पहा. हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.